महाराष्ट्र केसरीसाठी मुंबईचा पृथ्वीराज पाटील आणि सोलापूरचा वेताळ शेळके यांच्यात लढत झाली. त्यात वेताळ शेळके याने सात गुणांनी पृथ्वीराज पाटील याचा पराभव करत मानाची सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरीची गदा पटकावली. अंतिम लढतीतील पहिल्याच हाफमध्ये वेताळ शेळकेने पाच गुण घेत आघाडी घेतली, तर पृथ्वीराज पाटील याला एकच गुण घेता आला. त्यानंतर वेताळ शेळकेने आणखी दोन गुण घेत सात गुणांची आघाडी घेतली. कर्जत येथे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीने महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आमदार रोहित पवार स्पर्धेचे संयोजक होते. अंतिम कुस्तीसाठी ज्येष्ठ नेते शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार धैर्यशील मोहिते, खासदार निलेश लंके, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील उपस्थित होते. या स्पर्धेत पैलवानांनी सहभागी होऊ नये, त्यांच्यावर कारवाई केली जाईल असा इशारा महाराष्ट्र कुस्तीगीर संघाने दिला होता. त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करत अनेक पैलवान स्पर्धेत सहभागी झाले. नगरमधील महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पंचाला लाथा मारल्यामुळे वादग्रस्त ठरलेला शिवराज राक्षेही सहभागी झाला होता. दरम्यान याही कुस्ती स्पर्धेमध्ये सर्वांचेच लक्ष लागून राहिलेल्या राक्षे यांच्याविरुद्ध पृथ्वीराज पाटील अशी सेमी फायनल झाली. मात्र यात राक्षेचा पराभव करत पाटील याने फायनलमध्ये धडक मारली. फायनलमध्ये पाटील याच्या विरुद्ध सोलापूरचे शेळके यांच्यात सामना झाला. या सामन्यात शेळके यांनी पाटील यांना मात देत महाराष्ट्र केसरी होण्याचा मान पटकावला.